वेरूळ घाटात भीषण अपघात, सासू जावई जागीच ठार. A one C I D News, आवाज जनतेचा. छत्रपती संभाजीनगर खुलताबाद तालुका वेरूळ घाटात गुरुवारी अकरा सप्टेंबर रोजी दुपारी चारच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात सासू जावई जागीच ठार झाल्याची घटना घडली. आयशर व ट्रक यांची समोरासमोर धडक होऊन आयशरवरील लोखंडी बॉयलर खाली पडताच दुचाकीवरील दोघे त्याखाली सापडून घटनास्थळी मृत्यू झाला. मृतांमध्ये कचरू सांडू त्रिभुवन वय चाळीस व चंद्राबाई आसाराम भालेराव वय सत्तावन्न, दोघेही राहणार वेरूळ यांचा समावेश आहे. वेरूळकडून खुलताबादकडे जाणारा आयशर क्रमांक एम एच बेचाळीस ए क्यू शहाण्णव शेहेचाळीस व खुलताबादकडून वेरूळकडे येणारा ट्रक क्रमांक एम एच चाळीस सी क्यू यांची समोरासमोर धडक झाली. धडकेनंतर आयशरमध्ये ठेवलेला लोखंडी बॉयलर खाली पडून रस्त्यावर आडवा झाला. त्याचवेळी दुचाकी क्रमांक एम एच जी पी चौदा झिरो चार वरून वेरूळकडे जाणारे सासू जावई बॉयलरखाली दबले गेले आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर वेरूळ घाटात वाहतुकीची मोठी कोंडी झाली होती. या घटनेची माहिती मिळताच खुलताबाद पोलीस घटनास्थळी दाखल झाले. वेरूळ घाटात अवजड वाहनांना बंदी असतानाही अशा प्रकारे वाहने मोठ्या प्रमाणात या घाटातून ये जा करत आहे. त्यामुळे प्रवाशांना जीवघेण्या अपघाताला सामोरे जावे लागत आहे. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.